नमस्कार, मी अभिजित राजेंद्र पटवा, Ichalkaranjinagrikmanch. इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे घरफाळ्याची बिलं सर्वत्र वितरित करण्यात आलेली आहेत. या घरफाळा भरण्यामध्ये आपल्याला 15 जुलैपर्यंत जर आपण घरफाळा भरला तर दुसऱ्या सहामाहीच्या संयुक्त करावर 10% म्हणजे ॲव्हरेज 5% संयुक्त करावर सूट मिळणार आहे आणि आपण सर्व मिळकतधारकांनी याचा लाभ घ्यावा. यासाठी आपला घरफाळा 15 जुलैपूर्वी भरणं आपल्याला शक्य असेल तर आपल्याला सरासरी संयुक्त करामध्ये 5%, दुसऱ्या सहामाहीवर 10% अशा प्रकारची सूट मिळते. तर या जी सूट मिळणार आहे या सुटीचा आपण लाभ घ्यावा, डिस्काउंट जो मिळणार आहे त्याचा लाभ घ्यावा असे आवाहन इचलकरंजी नागरिक मंचतर्फे करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे जो सेप्टिक टँक उपसा कर ज्या मालमत्ताधारकांच्या बिलामध्ये लागलेला आहे त्यांचे ड्रेनेज जर जोडलेलं नसेल नगरपालिकेच्या चेंबरला, महानगरपालिकेच्या चेंबरला जर ड्रेनेज जोडलेलं नसेल तर त्यांना तो कर लागणार आहे. ज्या ज्या लोकांनी आपलं ड्रेनेज चेंबरला जोडलेलं आहे त्यांना सेप्टिक टँक उपसा कर लागणार नाही आहे, याची सर्वांनी नोंद घ्यावी. ज्यांना जर चेंबरला ड्रेनेज जोडून सुद्धा कर येत असेल तर त्यांनी महानगरपालिकेच्या कर विभागात संपर्क साधावा आणि आवश्यक ती तक्रार दाखल करावी. धन्यवाद.